The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
सोलापुरातील गोंधळी वस्ती येथे दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी गोंधळी समाज आषाढी यात्रानिमित्त वेताळ बाबा मरीआई यात्रा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी आमचे प्रतिनिधी प्रदीप कुमार शिंदे यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, the police टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहे गोंधळी समाज मरीआई माता व वेताळ बाबा 2024 या उत्सवाचा सण कशा पद्धतीने साजरा करतात, आज आपण गोंधळी समाज बांधवाकडनं जाणून घेऊया. आज 2024 या वर्षी आपण आषाढ साजरा करत आहे. या आषाढीमध्ये कशा पद्धतीने आपण सण उत्साह करता?
आम्ही गोंधळी समाजाच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही 2024मध्ये मरीमाता आणि वेताळबाबांचा उत्सव साजरा करीत असतो. सादर करीत असताना आम्ही या आषाढीची यात्रा या निमित्ताने अख्ख्या देशभरातील आमचे गोंधळी बांधव या ठिकाणी उपस्थित होतात आणि देवीचा गाडा न्यू शिवाजीनगर या ठिकाणात बनवला जातो आणि आरतीचा कार्यक्रम हा रविवारपेठ जोशी गल्ली येथून आम्ही आरतीचा कार्यक्रम आयोजित करून त्या आरती वाजत गाजत पोतराज आणि सर्व समाजबांधव आणि भावी भक्त आमच्या या यात्रेमध्ये सामील होतात आणि देशभरातून आमच्या गोंधळी समाजातील विविध पदावर काम करणारे तहसीलदार असतील, BDO असतील, अन्य अनेक पदावर काम करणारे समाजसेवक असतील, हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही हा सण साजरा करीत असतो. आणि हा सण साजरा करीत असताना आम्हाला आनंद होतो की आम्ही गेली वाडवडिलांपासून आलेली परंपरा, 200 वर्षाची परंपरा आम्ही या ठिकाणी जोपासत आलेलो आहे आणि यापुढेही जोपासत राहू. अशा पद्धतीने आम्ही हा सण साजरा करीत असतो.
आज समाजामध्ये काही दोन थोर व्यक्ती, कैलासवासी तुकाराम बाळू शिंदे पाटील असतील, कैलासवासी नाना शिंदे पाटील असतील, आज ज्यावेळेस रविवारपेठ जोशी गल्लीमधून आज मरीआई माताचा जो गाडा निघलेला आहे, त्या संदर्भात तुम्हाला काही कमजोरता वाटतं काय?
आमच्या समाजामधील थोर नेतृत्व तुकाराम पाटील असतील, नाना शिंदे असतील, यांच्या जाण्याने समाजामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झालेली होती. परंतु काही जणांच्या सहकार्याने आम्ही ती पोकळी भरून काढण्याचं काम करीत आहोत. साहजिकच आहे, त्यांच्यापासून समाजाला पोकळी हे निर्माण होणं, त्यामुळं अत्यंत दुःखद असं सर्व समाज त्यांच्या छायेखाली दुःखद आहे. तरी पण यात्रेनिमित्ताने आलेलं दुःख बाजूला ठेवून यात्रा संपन्न करण्याचं काम सर्व समाज बांधवांनी केलेलं आहे.
आज गोंधळी समाजमधील तहसीलदार संजय भोसले साहेब देखील आलेले आहेत. आपलं म्हणणे काय?
गोंधळी समाज हा असा आहे, वाडी वस्तीवर राहणारा गोंधळी समाज आषाढी सण साजरा करतो. आज आम्ही न्यू शिवाजीनगर छत्रपती हाऊसिंग सोसायटी किंवा न्यू शिवाजीनगर येथे, भारतात कुठेही राहू दे, हा दिवस आवर्जून सुट्टी सण काढून ह्या सणासाठी आम्ही सामील होतो आणि अतिउत्साहाने सण साजरा करतो. आमचे वाडवडील शिंदे पाटील, तुकाराम पाटील, परत नाना वगैरे ह्यांनी जे सुरू केलेली परंपरा आहे, ह्या अखंडित ह्यापुढे आम्ही चालू ठेवतो. लहान थोर मंडळी, लहान घटकातला घटक कमवून खाणारासुद्धा ह्याच्यात सामील होतो आणि श्रीमंतातला श्रीमंतही सामील होतो. असा एकत्रित सण कुठल्या इतर ठिकाणी झालेला मी तर आतापर्यंत पाहिलेला नाही. त्यामुळे उत्सव अतिउत्सव आनंदाचा आहे असंच म्हणतो.
गोंधळी समाजाचा दिवाळी ज्या सणाची ओळख अशी निर्माण आहे, या मरीआई माता आणि वेताळबाबा आषाढ हा सण आमच्यासाठी हा दिवाळीपेक्षा हा कमी नसतो. तर ह्या सणासाठी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशातील महिला बांधव, महिला असतील, बांधव, लहान थोर, पाटील मंडळी सगळ्या समाजासाठी न्यू शिवाजीनगर, छत्रपती शिवाजीनगर इथे येतात. हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहात दरवर्षी पार पडतो. यावेळेस सुप्रसिद्ध गायक चंदनजी कांबळे यांचा कार्यक्रम पण आपण त्यासाठी ठेवलेला आहे. जसं सहकार्य आपल्याला नेहमी लागतं, काही वाडवडील, काही लोकांनी जी परंपरा चालू ठेवले, ही आम्ही मोठ्याच्या सहकार्याने आणि तरुणाच्या प्रेरणेने अखंडपणाने अविरतपणे पुढे सुद्धा चालेल असं मी आश्वासित करतो.
आत्ताच पाहिलो आपण गोंधळी समाजातील जे काही समस्या जे आषाढी निमित्त जे आहेत त्यांची मनोकामना आपण आता सध्या पाहिलेले आहे. कॅमेरामॅन सहित मी प्रदीप कुमार शिंदे.